दादा कुठला आहे जोड? बर, एकाच कानीवर सोडता दोन्ही कोण? बघून घ्या मित्रांनो, शेलू पेंडूचे टॉप क्वालिटी जनावर आता. दाताला चार चार धन्याला शोभासारखे बैल ठेवले बा माय सांग. दाताला चार चार दात असलेले एकदम टॉप क्वालिटीचे शांत असलेले जनावर हात मित्रांनो, बघून घ्या. जबरदस्त. मामा काय खुराक देता? लय चमक आहे याच्यावर. काय खुराक काय देता याला? बर बर
शेंगदाणा पेंड देतो, शेंगदाणा.
बर बर. काय किंमत ठेवली म्हणल्या?
दोन पन्नास.
दोन पन्नास सांगायला. बर बर.
पन्नास सांगायचे.
दाताला चार चार दात, कामाला उमाट्या चालतात.
दाताला चार चार. कसे?
बर बर. उसाच्या सरी फिरीला रेझरला कोण्याही कामाला लावा.
हो, सगळे सरी फ्रीला, कोणी कामाला.
बघून घ्या मित्रांनो, गोम भोवरा बट्टा काहीच नाही, एकदम टॉप क्वालिटीचे. मागच्या समोरच्या पायाला बघून घ्या. आजच्या बाजारचं चार दात मधलं विशेष आकर्षण असलेले जनावर हात मित्रांनो, बघून घ्या. मामा मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर सत्त्याण्णव सदुसष्ट एकवीस तेहतीस चौसष्ट.
हा, सत्त्याण्णव सदुसष्ट एकवीस तेहतीस चौसष्ट. सारख्या जरास चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देसाल की? हा येता. कुठला वाय जोड?
रामाची वाडी भया.
रामाच्या वाडीचे. दाताला आदत वड पुढीच वडा, थोडं वडा पुढे.
आदत. हे वड वड.
काय किंमत ठेवली यायची?
हे सांगायची भया एक एकवीस.
एक लाख एकवीस हजार. हा, चिमटील आहेत काय?
आदत आहेत दोन्ही, दोन्ही आदत.
चमटील आहेत?
हा,
चिमटील आहेत काय?
चमटीले चमटीले.
बघून घ्या मित्रांनो, एरंडा गवळा, काळा काळा पांडा आहे एरंडा गवळा कलर मध्ये हात समान उंचीला सारखे असलेल्या आदत मध्ये एक लाख एकवीस हजार सांगायला.
एकवीस सांगायचे, लावून द्यायचे भया.
बर बर बर. किंमत लई दाखवायला हो.
कमी जास्त.
करता काय? मोबाईल नंबर सांगा.
बहात्तर त्रेसष्ट झिरो दोन बासष्ट अकरा बासष्ट बासष्ट अकरा.
बहात्तर त्रेसष्ट झिरो दोन पासष्ट बासष्ट अकरा. कमी रमी होतील म्हणा चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर. असं फिरवा बरं, भाषण बघू द्या त्याचं. बघून घ्या.
आदत आहेत दोन्ही अजून.
हो, आदतच हात म्हणा. कामाला कशाला कशाला लागले?
लावून घ्यायचे, लावून. काय कयाला नांगराला वाकराला कयाला लावा.
बरं बरं. नांगराचं काही तेवढं नाही, पण वकरा फिकराला चालतात समजा.
एक एकवीस एकवीस एकवीस.
सालावर राहिलेले आहात.
हो
हे बसलेलं आहे तुमचाच होय?
हो.
उठवा त्याला.
या अंकुशराव, ए चल
हे आदत आहे, कामाला
हा, हे बी
एंकरराव.
झोपलाय.
आदत आहे, आंडाळ आहे, लावला नाही.
बर, चिमटीला नाही, कामालाही धरलं नाही.
नाही नाही धरला नाही.
बर, याचे काय ठेवली किंमत?
त्याचे पंचावन्न.
पंचावन्न हजार म्हणा. किमती लई दाखवाल्या हो, किमती लई दाखवाल्या.
हा, माल बी आहे ना भाई आता सर.
बरं, नाही वासरू चांगला आहे, थोडं जमून द्या झालं. तुमचा तेच नंबर कंटिन्यू करतो.
हो, सोडू.
सोडता का याला? सोडा.
दोन्ही कोण का बांधल्या?
हे एकटा फिरत आहे.
बरं, इकडे तिकडे फिरल मग भाशिंगाला चांगला आहे. त्याला जोड लावा की.
जोड भेटणार गेला हो भया.
बर
भैया जोड भेटणार, जोड लावायचा.
बर, वडा पुढे बघून घ्या मित्रांनो, एरंड्या गवळ्या कलर मध्ये आहे. पंचावन्न हजार माहिती जमून द्या बरं, पंचावन्न म्हणून म्हणून बसू नका, गिरायकाला पसंत आलं तर ठीक आहे. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून द्या. ठीक आहे. कुठले जोडी?
खांबेगाव.
खांबेगावचे होत. हा काय नाव तुमचं? हिलाल पाटलाचे आहात. बर बरं, सुरेश पाटलाचे भाऊ घ्या काय? दाताला कशात?
हे दोन आहे, एक चार आहे.
इकडला दोन दात आहे, चार दात. कामाला पक्की आहेस?
कामाला लावून देऊ.
कोण्या कामाला? काय किंमत ठेवली आहे?
एक पंधरा.
एक लाख पंधरा हजार. जरा जास्त व्हायलेत मग.
बरं, काढून टाका लय वाटलं तर.
बर बर, एक दहा काय नाही, मधून द्यावा लागतात नव्वदच्या भोवताल. मोबाईल नंबर सांगा. आठ आठ हा झिरो सहा डबल झिरो तेवीस बत्तीस.
झिरो सहा डबल झिरो तेवीस बत्तीस.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून द्या.
हा, जमून देऊ.
हा ठीक आहे. कामाची फुल गॅरंटी, माऱ्या बशा घुऱ्या झुल्या सगळं.
फुल गॅरंटी लावून साहेब, आपण वाट बाहेर आले.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. बर, सगळं खात्रीशीर देणार. बर बर, ठीक आहे. कुठला आहे दादा? कुठला आहे? मस्कीचा आहे. दाताला अवदत आहे. वडा पुढे. काय किंमत ठेवली याची? साठ हजार रुपये म्हणाले. दाताला अवदात आहे. कामाला धरलाय काय? या मानाला दोन्ही कुण आहे, एक कुकून देवमाने आहे. दोन्ही कुण देवमाने असलेला चांगल्या क्वालिटीचं जनावर आहे मित्रांनो, बघून घ्या. अवदतमध्ये पासष्ट हजार रुपये किंमत सांगाले. किंमत जरा जमून द्या मामा. गोर इकल तुमचं. दोन्ही कोण देवगण आहे त्याला. गोम भवरा बट्टा काहीच नाही. दोन्ही कोण देवमाने आहे मामा. झुल्या घुऱ्या बारा बट्टा काहीच नाही घे. हा दात गीत बरोबर हात. हा वडापुडी मस्तकाला भाशिंगाला चांगला साजरा आहे. बरं, उभं करा. चलण्यामध्ये वगैरे चांगलं आहे सगळं. मोबाईल नंबर सांगा.
शहात्तर वीस सत्तावन्न बेचाळीस झिरो आठ.
शहात्तर वीस सत्तावन्न बेचाळीस झिरो आठ. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देसाल की? हा जमून देता मामा. कुठले होते? बघून घ्या, पिवळ्या कलर मध्ये. हे इकडा दोन दात आहे, इकडा चार दात आहे. बघून घ्या समोरच्या पायाला. चलवा मामा पुढे घ्या. इकडे वडा, इकडे बघून घ्या.
इकडे.
कामाची फुल गॅरंटी. हा बर बर, उमाट्या लावून देताय. बर, उभं करा उभं करा.
बर बर किंमत दीड लाख ठेवली. बर बर दीड लाख रुपये म्हणाले. बघून घ्या मित्रांनो, पिवळ्या कलर मध्ये आहे, मागच्या समोरच्या पायाला एकदम. मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव सदुसष्ट चौऱ्याण्णव चोपन्न तेरा तेरा.
सत्त्याण्णव सदुसष्ट चौऱ्याण्णव चोपन्न. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देसाल की?
हो हो
बर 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 देता की जमून? ठीक आहे. या मित्रांनो, देशमुख धानोरच्या लोहा बाजारमधील तांबड्या गवळ्या कलरमधील मोऱ्या कपाळाला बैल कधी आले दाताला? या वर्षी आलेत? बर बर या वर्षी. आता हे वर्ष या महिन्यातच लागले की गेल्या वर्षी समजा? हा, दोन हजार चोवीस मध्ये दाताला आलेले आहात. कामाची फुल खात्री. शरीर बांध्याला रंगाला सारखे असलेले आहेत. एक थोडा पातळ आहे. काय किंमत ठेवली? किंमत किंमत काय सांगली?
किंमत एक पाच.
तिथं तू बरोबर एक लाख पाच हजार सांगाले. बघून घ्या मित्रांनो, कामाची फुल गॅरंटी. कोण्या कोण्या कामाला?
कामाची फुल गॅरंटी.
सगळ्याच उमाट्या चालतात.
हा, उबाट्या पाळला काय लावा तुम्ही.
बरं बरं मोबाईल नंबर सांगा.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी
ब्याण्णव चौऱ्याऐंशी पंचेचाळीस सत्त्याण्णव एकोणचाळीस.
सत्त्याण्णव एकोणचाळीस.
ठीक आहे. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देसाल की?
हो.
हा, दादा कोण्या गावचा आहे? पोलीसवाडीचा. दाताला अवदात. काय किंमत सांगितली याची?
एकावन्न.
एकावन्न सांगायला. एकावन्न किंमत जरा जास्त होती काय की? बघून घ्या समोरच्या मागच्या पायामध्ये. चल बापर याला. एरंडा गवळ्या कलरमध्ये आहे मित्रांनो, बघून घ्या. कवळा आहे का यसनीला जरा? कामा गिमाला लावलंय मामा? कामाला नाही लावा. मोबाईल नंबर सांगा. हा, मग आता हे कसं येईल तुम्हाला निरोप कोणाचा? हा, फोन कसा येईल हो?
पोराजवळ घ्या.
कोण आहे मुलगा?
लोहा बाजार टाका, लोहा बाजार,
मुलगा कुठं आहे तुमचा? बोलवा की त्याला.
लोहा बाजार टाका.
हो, लोहा बाजारच घ्यायला. हा, घ्या पुढे त्याला. ए भैया, मोबाईल नंबर सांग.
सत्याऐंशी सदुसष्ट पंधरा एकोणतीस पंच्याण्णव.
सत्याऐंशी सदुसष्ट पंधरा एकोणतीस पंच्याण्णव. हे दोन बी तुमचेच होत. यायचे काय सांगितले?
त्याची सांगायची एक पाच.
एक लाख पाच हजार सांगायला. कामाला लावलेत हे? हे एकल का
हे लावले, हे लावले.
ते लावलं नाही. हे दोन लावलेत कामाला. क कोण्या कोण्या लावलेत कामाला?
वखराला, पाळीला, गाडी.
वडकी पुढे वक्कर पाळी गाडी. हा, उभं कर.
उभं कर, उभं कर, हे कळते.
हा, जरा मध्ये मध्ये चालेल बा मान तिकडून दाखव पलीकडून घेऊ द्या की त्याचं येऊ नाही पदशीर व्हिडिओमध्ये.
जाऊ लाल तो निघून. बरोबर, येऊ द्या येऊ द्या, व्हिडिओ मध्ये येऊ द्या पद्धतशीर, त्याचाही फोटो घ्या पद्धतशीर.
हां हां घेतलं घेतलं. तुमचा दोन्ही बैलाला तेच नंबर कंटिन्यू करतो. ठीक आहे दादा, कोण्या गावचा आहे?
गुलाबवाडी.
गुलाबाडीचा. काय किंमत सांगायला? पासष्ट हजार सांगायला, बघून घ्या. दाताला अवधूत किंमत लय व्हायली की रे भाऊ भाऊ किंमत लय व्हायली रे. नाही सांग, सांगण्याबद्दल काही नाही, पण जरा गिरायक जवळ यायसारखं सांगायचं जरा. मोबाईल नंबर सांगा, मोबाईल नंबर सांगा.
सत्तर अठ्ठावीस
सत्तर अठ्ठावीस अठ्ठावन्न झिरो आठ. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देसाल की. हां, लय दूर दाखवू नका, जवळ सांगून देऊन टाका. ठीक आहे.
आहे.
सायाळचा आहे, सुनेबा सायाळ. बरं, दाताला सहा दात असलेला बघून घ्या मित्रांनो. कामाला सगळ्या एकच आहे जोडी याला.
जोडी नाही, ती आहे ती आहे
बर बर,
त्याला.
सगळ्या कामाला धरलेला आहे. बर,
पण आहे का मला लावा कामा कामासाठी बैल राहणार काय बसू.
का काय किंमत ठेवली याची? किंमत काय ठेवली?
किंमत बासष्ट
बासष्ट हजार सांगायला. मामा जरा जास्त व्हायलेत काय की? हा मी म्हणणार यूट्यूबला टाकून देतो तुमचा.
म्हणा की तुम्ही. हो, टाकून
हां
पंचावन्न टाका हो दादा, कमी घ्या.
आहे ते ना काही भाव देऊ जा. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल त्याचा नंबर सांगू धन्याचा. हां, सांगा की नंबर द्यायला काय पाठ नसेल बा, थांबा.
हा धन्यवाद, सांगा मोबाईल नंबर सांगा. काही काय डायरी फेरीवर आहे का?
मजा सांगू काय?
हाय सांगा.
सत्याहत्तर चौवेचाळीस ब्याऐंशी बेचाळीस चौऱ्याण्णव.
सत्याहत्तर चौवेचाळीस ब्याऐंशी बेचाळीस चौऱ्याण्णव. त्याला इकून द्या झालं तुम्हाला फोन आला तर. हा सोबतच आहे की द्यायच्या?
विकून देतो, पण मला पटलं तर देतो.
हो सोबतच आहे की द्यायच्या?
हा, सोबत.
हां मग एकाच गावची हा म्हणा की.
भासा हा मामाचा बैल.
बरं बरं बरं. तुम्ही भाष्य आहे, हे मामे होता, मग माम्या भाष्याचा जोड बी लावा की. <laughs> ठीक आहे ठीक आहे.
जोड हाय, घरी हाय, जोड आणला.
मामा कोण्या गावचा होय? नाही गाव सांगा की. बेनाळचा होय. लोहा तालुक्यातल्या किरोड्याच्या बाजूला असलेल्या बेनाळचा होय मित्रांनो, बघून घ्या. कपाळाला चंद्र असलेला गोर आहे. दाताला अवदत आहे.
आदत आहे, आदत.
काय किंमत ठेवली याची?
त्याचे पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार रुपये म्हणाले. कामाला झुपलाय बघून घ्या, चलवालेत पाया घ्यायला. कोणा कोणा कामाला धरलाय?
सगळ्या कामाला लावून
बर, अवदातमध्ये सगळ्या कामाला झोपलेला आहे. जरा डोळे पिळे लयच काढून बघाले.
ते आता जमलं का?
बाजारात आलं नाही का कवा?
बाजारात आलं नाही हो.
हां हां, कपाळाला चंद्र असलेला आहे. मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव तेवीस एकसष्ट चौऱ्याहत्तर.
अठ्ठ्याण्णव तेवीस पंच्याहत्तर एकसष्ट चौऱ्याहत्तर. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की? हां देसाल जमून. ठीक आहे, बघून घ्या मित्रांनो.
दादा, कुठला आहे जोड? जोड कुठला आहे? हा, माळ ही परगा कुठे येते?
माळे परगा. जळकोट तालुक्यात.
जळकोट तालुक्यात, जाम जळकोटकड.
हा.
बघून घ्या, कपाळाला चंद्रे असलेले, तांबड्या पिवळ्या कलर मध्ये आहेत. पुढे वडा तिकडे. बघून घ्या. दाताला कशात? चार सहा. बघून घ्या, दाताला चार सहा मध्ये हातात जाम जळकोट कडे आले माळ हे परग्याचे बैल. काय किंमत ठेवली? एक लाख वीस हजार. जरा जास्त व्हायली काय की दादा? बर बर, जमून देता म्हणा की. मोबाईल नंबर सांगा. अठ्ठ्याण्णव तेवीस एकोणनव्वद ब्याण्णव झिरो नऊ. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की? हा.